जिजाऊ चॅरिटेबल संस्थेच्या वतीनं देण्यात येणाऱ्या पुरस्काराचे वितरण विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते देण्यात आला पुरस्कार शहरातील जिजाऊ चॅरिटेबल संस्थेच्या वतीनं रविवारी बारा जानेवारी रोजी राजमाता जिजाऊ जयंती व पुरस्कार वितरण समारंभ संपन्न झाला यंदाही विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या समाजसेवकांना जिजाऊ पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं संस्थेचे अध्यक्ष धनंजय भिसे यांच्या हस्ते पुरस्कार वितरण करण्यात आलं छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यावरील आय एम ए हॉलमध्ये सायंकाळी साडेपाच वाजता हा समारंभ पार पडला पुरस्कार वितरण समारंभासाठी प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडुमिरसे भारतीय सहकारी बँकेचे संचालक जितेश भैया कदम जतचे माजी आमदार विक्रम सावंत मोहन वनखंडे सर बाजार समिती संचालक संग्राम पाटील किशोर जादा जामदार डॉ राजेंद्र मेथे विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते मान्यवरांच्या हस्ते जिजाऊंना अभिवादन व पुरस्कार वितरण झाला त्यानंतर पलुसच्या वासंती वासुदेव मेरू यांचे व्याख्यान जिजाऊ संस्थेच्या वतीनं जिजाऊ आदर्श माता पुरस्कार यंदा माजी नगरसेवक संजय मेंढे यांच्या मातोश्री श्रीमती काशीबाई नायकू मेंढे यांना तृप्ती धोडमिसे यांच्या हस्ते सांगलीतील प्रमुख व समुपदेशक अर्चना मुळे जिजाऊ सामाजिक पुरस्कार कदम शहरातील प्रसिद्ध हलवाईंच्या संचालिका श्रीमती रेखा शंकरराव चौगले यांना जिजाऊ उद्योजकता पुरस्कार जितेश कदम तरुण भारतचे तालुका प्रतिनिधी व ज्येष्ठ पत्रकार के के जाधव यांना कैलासवाशी नामदेवराव भोसले स्मृती पुरस्कार विक्रम सावंत डॉक्टर रणजित शरद चिडगुपकर यांना जिजाऊ वैद्यकीय सेवा पुरस्कार विक्रम सावंत यांना देऊन गौरवण्यात आलं विशेष सत्कार पत्रकार संघटनेच्या अध्यक्षपदी शरद सातपुते यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला आय एम ए हॉलमध्ये यावेळी असंख्य नागरिक हितचिंतक व पुरस्कार विजेत्यांचे नातेवाईक मित्रपरिवार उपस्थित होता यांना मानाचा मुजरा तसेच स्वामी विवेकानंद यांचीही आम्हाला जयंती साजरी करत आहोत त्यांच्याही स्मृतीस अभिवादन या थोर महापुरुष आणि आपल्या जिजाऊ मातांच्या स्मृती स्मरून व्यासपीठावर उपस्थित सन्मान्य मान्यवर आजचे पुरस्कारार्थी त्यांचे कुटुंबीय तसेच मिरज परिसरातील बंधू भगिनी पत्रकार मित्रमंडळी सर्वांना माझा नमस्कार सर्वप्रथम एक रेफरन्स घेऊन इच्छिते सन्मान्य माजी आमदार साहेब मग अशी म्हणाले की आपल्याला सगळ्यांना वाटतं शिवबा जन्माला यावा परंतु दुसऱ्याच्या घरी आणि हे खरंच आहे त्याचप्रमाणे जिजाऊ राजमाता जिजाऊंना ज्यावेळेस आपण बघतो किंवा त्यांना स्मरतो त्यावेळेस आपल्याला असं वाटतं सर्वसमस्त बांधवांची माफी मागून म्हणते मी की सगळ्यांना वाटतं की राजमाता जिजाऊंसारखं आचरण महिला वर्गाने करावं परंतु ज्या काळामध्ये स्वर्गीय आपल्याकडे सत्तेवर होते ज्या वेळेस कुठल्याही प्रकारची विचारधारा अस्तित्वात नव्हती त्यावेळेस होणाऱ्या अन्यायाला ओळखलं ते जिजाऊंनी स्वराज्याचा अभिमान कसा ज्वाज्वल्य राष्ट्रभक्ती कशी असावी आणि पुढची आपली समाज रचना कशी असावी या बाबतीतले थोर विचार त्यांच्या मनात होते आणि ही सर्व मूल्य आणि संस्कार त्यांनी केवळ शिवबांनाच नाही तर सोबतचे त्यांचे सहकारी मावळे या सर्वांना दिले आणि स्वराज्याचं स्वप्न त्यांनी दाखवलं आणि तेव्हा कुठे हा थोर महाराष्ट्र निर्माण झाला ज्याचे आज आपण पायी पाहू खरोखर ती मूल्य आणि संस्कार हे कुठल्याही जाती वर्ग वर्ण किंवा लिंग याच्याही पलीकडे जाऊन आहेत आणि आजही आपण जर विचार केला तर तीच मूल्य आणि तीच संस्कार आपल्या समाजात राहिले तर एक आदर्श व्यक्ती आदर्श समाज नक्की घडेल असं मला वाटतं बऱ्याचदा असं होतं की जितेश भैया की आपण प्रशासनात असतो तुम्ही राजकारणात असता आणि आपल्याकडे खूप प्रश्न सतत चोवीस तास सात दिवस सारखं चालू असतो आणि कधी कधी वाटतं की काय आपण हे का करतोय कधी कधी आम्हालाही निराशा येते आम्हीही एकदम असं वैतागून जातो की आपण का करतोय परंतु ज्यावेळेस अशा कार्यक्रमात आम्ही येतो आणि निस्वार्थीपणाने काम करणारे असे व्यक्ती म्हणजे ज्याचे पुरस्कार आहेत अशा लोकांना आम्ही भेटतो त्यांचं चरित्र आम्ही ऐकतो त्यांनी समाजाला दिलेलं योगदान आम्ही बघतो तेव्हा खर खर खरंच खर, म्हणजे मनापासून सांगते की ती ऊर्जा देखील आम्हाला मिळते वासंतीताईंच्या व्याख्यानातून पण खूप साऱ्या गोष्टी शिकायला मिळाल्या म्हणजे चाळीस पंचेचाळीस वर्षापूर्वी एकटी स्त्री ज्यावेळेस इतक्या हजारो किलोमीटरचा पल्ला गाठते एकटी मोफेड वरते ही धाडस खरोखरच वाखण्याजोगं आहे आणि अशाच गोष्टी आपल्याला ऊर्जा देतात आज इतक्या सुंदर कार्यक्रमाला उपस्थिती देण्याचा लाभ लाभ तुम्ही मला दिला इतकं चांगले तुम्ही संधी मला दिले त्याबद्दल मी जिजाऊ चॅरिटेबल संस्थेचे खरोखरच आभार मानते त्याचप्रमाणे सर्व पुरस्कारात देखील मी खूप अभिनंदन करते आणि अशाच प्रकारचे खूप चांगले कार्य आपल्या हातून व्हावं आपली ऊर्जा घेऊन अशाच प्रकारचे कार्य इतरांच्याही हातून व्हावीत अशी सदिच्छा व्यक्त करते धन्यवाद नजीर शेख मिरज चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या किरकणी न्यूज चॅनल ला सबस्क्राईब जरूर करा लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा बेलायकॉन वर प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा